नमस्कार मैत्रिणींनो, navaratra special सुरू आहे उपवास, त्यासाठी आपण जामून करणार आहोत. रताळ्याचे जामून करणार आहे. उकडून घेतलेले आहे स्वच्छ धुवून, त्याला थंड होण्यासाठी काढूया बाहेर. दोन पाच मिनिटं थंड होऊ द्या त्याला आणि त्याचे साल काढून घेऊया आपण. पूर्ण पूर्ण साल काढून घ्यायचे त्याचे, थोडे थोडे असे. थोडा गरम असल्यामुळं हळू काढायचे. दोन्हीचे साल काढून घेतलेले आहे. त्याला थोडंसं असं बारीक करून घेऊया आपण. किंवा ताटात काढून घेतले मी, चमच्याने असं बारीक करून घेतले. बघा छान उकडले गेलेत, मऊ झालेत मस्त. थंड झाले हाताने पण करू शकता. मी मॅशर घेतले थोडंसं गरम असल्यामुळं. या पूर्ण बारीक पूर्णच करून घ्यायचे छान. परत त्याला थंड झाले आता हाताने केलं तरी चालतं आपण. बघा मस्त गोळा झाला तयार त्याचा. इकडे पाक करून घेऊया. एक दीड वाटी पाणी टाकले मी आणि अर्ध्या वाटी साखर घातलेली आहे. पाक करून घेऊया तयार आपण. पूर्ण साखर वितळली की थोडासा पाक तयार होईल आपला. बघा छान तयार झालेला आहे पाक आपला. तोपर्यंत इकडं हे थंड पण झालंय आपलं रताळे. हाताने असं परत त्याला एकदा एकजीव करून घ्यायचं परत सगळे. त्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकणार आहोत. असे दोन पुड्या घालणार आहे मी त्या मिल्क पावडरच्या. दोन्ही पण टाकून घेतल्यात. त्याला हाताने एकजीव करून घेऊया पूर्ण पीठ ते. मिल्क पावडर टाकल्याने मिक्स करून घेतल्यानंतर अजून गोळा तयार होईल त्याचा घट्ट थोडासा. थोड्या वेळ वाटतं पातळ झाले आपलं, पण थोड्या वेळाने घट्ट होऊ शकतं ते. बघा छान झाले mix powder, milk powder mix झालेलं आहे. पाक पण तयार होतोय आपल्या इकडं. विलायची टाकली मी त्यात थोडीशी.
आणि तुपाचा हात घेऊन छोटे छोटे जामून करून घेऊया आपण. बघा छान गोल तयार हातावर करून घ्यायचे. थोडं थोडं तूप घ्यायचं, हाताला चिटकायला लागलं की तूप घेऊया हाताला. असे पूर्ण गोळे तयार करून घेणार आहे मी. बघा छान तयार झालेले आहेत. तेल पण गरम करायला ठेवू आपण. इथे उपवासाचा शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालतं किंवा तूप घेतलं तरी चालतं तुम्ही. मी शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. थोडा मोठा गॅस राहू द्यायचा सुरुवातीला. छान गरम झालं की सोडूया. मंद केला की वितळते ना आपले, त्याच्यामुळं मोठ्या गॅसवरच राहू द्यायचं. बघा छान तळल्या गेलेत आहे का नाहीत उपवासाचे जामून. मस्त कलर पण आलाय त्याला. छान तळले गेले तर पूर्ण तळून घेणार आहे मी थोडे थोडे टाकून. टाकायच्या वेळेला मोठाच गॅस राहू द्यायचा, नंतर केला तरी चालतो बारीक. मग पूर्ण तळ तळून घेणार आहे मी. बघा तळल्या गेलेत. जे पाक केला आपण त्यामध्ये टाकून घेऊया. दोन पाच मिनिटासाठी पाकामध्ये थोडंसं मुरू देऊ त्याला. मस्त झालेत बघा, असे वाटणार पण नाही हे उपवासाचे जामून आहेत. बघा किती छान झाले आहेत, भारी झाले आहेत. वरतून मी थोडेसे बदामाचे काप टाकलेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा घरी. कशी रेसिपी झाली कमेंटमध्ये सांगा.